अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात काल रात्री अलास्का येथे महत्त्वपूर्ण बैठक झाली. मात्र रशिया युक्रेन युद्धविरामावर यात ठोस सहमती होऊ शकली नाही. उभय नेत्यांनी प्राथमिक पातळीवर सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगितलं. युक्रेनची सद्यस्थिती रशियासाठी मूलभूत धोका आहे. याबाबत होणारा कोणताही समझोता स्थायी आणि दीर्घकालीन बनवण्याकरता या संघर्षाची मूळ कारणं समाप्त करायला हवीत, याबाबत ठाम असल्याचं पुतीन यांनी बैठकीनंतर घेतलेल्या संयुक्त वार्ताहर परिषदेत सांगितलं. युक्रेनची सुरक्षा देखील सुनिश्चित करायला हवी या अध्यक्ष ट्रम्प यांच्या मताशी सहमत आहे. आम्हाला आशा आहे की या लक्ष्याच्या जवळ पोहोचण्यात होऊ शकणारा करार मदत करेल आणि युक्रेनमध्ये शांततेचा मार्ग प्रशस्त होईल, असंही ते म्हणाले. या प्रक्रियेत कुणीही बाधा आणण्याचा आणि परिस्थिती बिघडवण्याचा प्रयत्न करणार नाही, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. ही बैठक उपयुक्त ठरल्याचं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं. अनेक मुद्द्यांवर चर्चेत सहमती झाली, मात्र असे अनेक मुद्दे आहेत ज्यावर सहमती होऊ शकली नाही, मात्र थोडीफार का होईना प्रगती झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यानंतर नाटो आणि युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्याशी संपर्क करेन आणि या चर्चेची माहिती देईन, असं त्यांनी सांगितलं. या बैठकीचं भारतानं स्वागत केलं आहे. जगात शांतता निर्माण करण्यासाठी अमेरिका आणि रशियाच्या राष्ट्रप्रमुखांनी चर्चा करणं प्रशंसनीय आहे, असं परराष्ट्र मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलं आहे. बैठकीतल्या प्रगतीचं कौतुक करत संवाद आणि मुत्सद्देगिरीतून मार्ग निघू शकतो, अशी अपेक्षा भारतानं व्यक्त केली आहे.